किंवा राजीनामा दिला म्हणजे संबंध संपतो अशातला भाग नाही आहे. यातच दुसरी गोष्ट अशी आहे की या कंपनीला दोन मल्टीस्टेट पतसंस्थांनी 70 कोटी रुपयाचं कर्ज दिलं. हे कर्ज देतानाही अनेक नियमांचं उल्लंघन झालेलं आहे, अनेक कायदे पाळले गेलेले नाहीत, याच्यात गैरव्यवहार अनेक झालेले आहेत. त्या गैरव्यवहारांची चौकशी करावी आणि सर्व दोषी अगदी मुरलीधर मोहोळांसह चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी मी केलेली आहे. आणि गहाणखत व्हायच्या आधीच 2 दिवस पैसे दिलेत, हे सगळं आपोआप घडत नाही आहे. याच्यामागे कोणीतरी मोठी शक्ती असावी लागते. आता त्या शक्तीचा शोध जवळपास लागल्यासारखा जमा आहे, पण लवकरच त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल असं वाटतंय.
जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणामध्ये केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव आल्यानंतर त्यांनी स्पष्टीकरण दिलं आणि माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही अशी त्यांनी माहिती माध्यमांना दिली. मात्र त्यानंतर सुद्धा त्यांच्यावर जे राजकीय त्यांचे विरोधक आहेत त्यांच्याकडून आरोप केले जातात. तसेच सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी देखील त्यांच्यावर गंभीर आरोप केलेला आहे आणि थेट त्यांची तक्रार पंतप्रधान Narendra Modi यांच्याकडे त्यांनी केलेली आहे. तसं त्यांनी ट्विट केलेलं आहे. तेच माझ्यासोबत आहेत. सर, तुम्ही पंतप्रधान Narendra Modi यांना मेलद्वारे तक्रार केली की कशी केली?
मी त्यांना ते शासनाचं गव्हर्नमेंटचं पोर्टल असतं त्याच्याद्वारे आणि मेलद्वारे अशी दोन्ही प्रकारे तक्रार केलेली आहे.
काय म्हटलं त्या तक्रारीमध्ये?
त्याच्यामधला मुद्दा असा आहे की मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे खासदार आहेत, ते केंद्राचे मंत्री आहेत, त्यांच्याकडं सहकार विभागाचाही चार्ज आहे. गेले काही दिवस जैन बोर्डिंगचं प्रकरण गाजतं, जैन ट्रस्टचं प्रकरण, ज्याच्यामध्ये 2500 कोटी रुपयांची जमीन 230 कोटी रुपयामध्ये घेतली वगैरे असे आरोप होत आहेत. त्याच्यात अनेक गोष्टी आहेत ज्या कायद्याला धरून नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या कंपनीने ही जमीन घेतलेली आहे त्या कंपनीचे दुसऱ्या म्हणजे सहाय्यक कंपनी म्हणून किंवा बरोबरच्या कंपन्या, त्याच्यामध्ये मुरलीधर मोहोळ पार्टनर होते 50%. त्यांनी नंतर राजीनामा दिला वगैरे ते सांगत असले तर या सगळ्या कंपन्या एकच आहेत हे कागदपत्रावरून सिद्ध होतं. म्हणजे या कंपनी आणि या व्यवहाराशी जे मुरलीधर मोहोळ म्हणतात की माझा काही संबंध नाही, तर तसं नाही. केवळ माझा संबंध नाही म्हटलं किंवा राजीनामा दिला म्हणजे संबंध संपतो अशातला भाग नाही आहे. यातच दुसरी गोष्ट अशी आहे की या कंपनीला दोन मल्टीस्टेट पतसंस्थांनी 70 कोटी रुपयाचं कर्ज दिलं. हे कर्ज देतानाही अनेक नियमांचं उल्लंघन झालेलं आहे, अनेक कायदे पाळले गेलेले नाहीत. आता याच्यातला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या कंपनीबरोबर व्यवहार केला तेही मुरलीधर मोहोळांशी संबंधित, ज्या बँकांनी या कंपनीला कर्ज दिलं बेकायदा, तेही मुरलीधर मोहोळांचंच खातं आहे. याच्यावर आरोप झाल्यानंतर मुरलीधर मोहोळांकडून पुण्याचे प्रतिनिधी आणि एक केंद्रीय जबाबदार मंत्री म्हणून त्यांच्याकडून फार परिपक्व असं काहीतरी घडणं अपेक्षित होतं. म्हणजे हा जो प्रकार झाला आहे त्याची मी चौकशी करेन वगैरे वगैरे त्यांनी म्हणणं अपेक्षित होतं. ती चौकशी करायला हवी होती त्यांनी, त्याऐवजी माझा काही संबंध नाही असंच पालुपत्ता त्यांनी लावलं. हे अगदी बालिश पालुपद होतं. त्याच्यामुळे या प्रकरणामध्ये त्यांचा संबंध आहेच, दोन्ही बाजूनी संबंध आहे, कंपनी म्हणूनही आणि मंत्री म्हणूनही. त्यामुळे या सगळ्या प्रकारची चौकशी करावी. याच्यात गैरव्यवहार अनेक झालेले आहेत, त्या गैरव्यवहारांची चौकशी करावी आणि सर्व दोषी अगदी मुरलीधर मोहोळांसह चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी मी केलेली आहे.
आता दिवसेंदिवस मुरलीधर मोहोळ यांच्यावर वेगवेगळे आरोप केले जात आहेत, ज्यांचे राजकीय विरोधक आहेत ते बोलत आहेत, मात्र इतर मंडळी सुद्धा समोर येत आहेत. तर अशी काही तुमच्याकडे वेगळी माहिती त्यांच्या संदर्भात?
हीच माहिती आणि अजून बरीच माहिती येणं बाकी आहे, कारण ज्या कंपन्यांची माहिती घ्यायचं काम चालू आहे त्याला थोडासा वेळ लागतोय. परंतु हे प्रकरण दिसतंय तेवढं सहज नाही एवढं मात्र नक्की लक्षात येतंय. याच्यातून आणखी काहीतरी मोठं बाहेर येईल अशी मला खात्री आहे. वाटतंय असं नव्हे, खात्री आहे. कारण ज्या पद्धतीने लपवाछपवी चालली आणि ज्या पद्धतीने हे व्यवहार घडला, म्हणजे बँकामध्ये त्या बँकांनी खरेदी खत झाल्यानंतर गहाणखत केलंय आणि गहाणखत व्हायच्या आधीच 2 दिवस पैसे दिलेत. हे सगळं आपोआप घडत नाही आहे, याच्यामागे कोणीतरी मोठी शक्ती असावी लागते. आता त्या शक्तीचा शोध जवळपास लागल्यासारखा जमा आहे, पण लवकरच त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल असं वाटतंय.
पंतप्रधान Narendra Modi यावर कारवाई करतील तुमच्या पत्रावर, तुमच्या विनंतीवर असं वाटतं?
हे पहा, एक पोर्टल त्यांनी निर्माण केलं आहे अशा कारवाया करण्यासाठी, तक्रारी घेण्यासाठी. ते स्वतःही म्हणतात न खाऊंगा न खाने दूंगा. गैरव्यवहार झालेत आणि ते कागदोपत्री दिसत आहेत. मी संशय आहे असं म्हणत नाही आहे, ते कागदोपत्री दिसत आहेत. अशा स्थितीत जर कारवाई झाली नाही तर त्याचा अर्थ वेगळा निघेल. त्यामुळे मला वाटतं की पंतप्रधान असं काही होऊ देणार नाहीत, त्यांच्याकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्सची अपेक्षा आहे.
नक्कीच. तर हे होते सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार, ज्यांनी की जी त्यांची मागणी आहे ती पंतप्रधानांना पत्र लिहून त्यांनी कळवलेली आहे आणि त्यांना विश्वास आहे की पंतप्रधान याची सिरियसली दखल घेतील आणि यातून समोर काहीतरी होईल. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या.
न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.